शिरपूर कामखेडा फाटा परिसरातून पाच गावठी कट्ट्यासह जालना येथील दोघांना घेतले ताब्यात. शिरपूर कामखेडा फाटा परिसरात तब्बल पाच गावठी कट्टे आढळून आल्याने मोठी खळबळ उडाली असल्याचे पाहायला मिळत आहे. उमरटी मध्य प्रदेशकडून कामखेडा शिरपूर येथे विक्रीच्या उद्देशाने दोन इसम गावठी कट्टा घेऊन येत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे शिरपूर तालुका पोलिसांनी पाच गावठी कट्ट्यांसह जालना येथील दोघांना अटक केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिरपूर तालुका पोलिसांनी ही मोठी कारवाई केल्याचं पाहायला मिळत आहे. बाबासाहेब रामभाऊ मिसाळ वय अठ्ठावीस राहणार जालना हल्ली मुक्काम संभाजीनगर आणि परमेश्वर भाऊसाहेब मिसाळ वय सव्वीस राहणार जालना अशी दोन आरोपींची नावं आहे. गुप्त माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी ही कारवाई केली आहे. या कारवाईत एक लाख पन्नास हजार रुपये किंमतीचे एकूण पाच गावठी बनावटीचे कट्टे, बावीस हजार रुपये किंमतीचे नऊ एम एमचे अकरा जिवंत काडतुसे आणि एक लाख तीस हजार रुपये किमतीची पल्सर कंपनीची मोटार सायकल असा एकूण तीन लाख दोन हजार रुपये किमतीच्या मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या दोघा आरोपींविरुद्ध शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
इथले सिनियर पी आय श्रीराम पवार आणि भूषण पाटील यांना अशी <clears throat> बातमी मिळाली होती की मध्य प्रदेशमध्ये जे उमरटी गाव आहे त्या उमरटी गावामधून दोन इसम काही कट्टे विक्रीसाठी येथे आणत आहे. त्या अनुषंगाने त्यांनी ट्रॅप लावला असता <clears throat> Babasaheb Rambhau Misal हा वय अठ्ठेचाळीस संभाजीनगर येथे राहणारा आरोपी आहे आणि परमेश्वर भाऊसाहेब मिसाळ हा जालना येथे राहणारा आरोपी आहे. या दोघांनाही ताब्यात घेतले असता आपल्याला एकूण पाच गावठी कट्टे, त्याचप्रमाणे नऊ एम एम असे अकरा जिवंत काडतूस असे आपल्याला मिळालेले आहे आणि एकूण तीन लाखाच्या वर मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. तीन पंचवीस आर्म्स ऍक्टच्या अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. दोन्ही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि हे नेमके कट्टे कोणासाठी विकत घेण्यात आले होते याचा तपास आता चालू आहे. धन्यवाद.